मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण आहोत लातूर शहरामधील मिनी मार्केटमध्ये. मिनी मार्केटमध्ये हे जे आपण स्वाधार विक्री केंद्र, दिव्यांग क्रिएशन्स, ज्यूस सेंटर ही सगळी दुकानं पाहतोय. या दुकानासमोर असलेलं हे मोठं झाड, हे झाड कापलं जात आहे. आपण पाहत आहात, हे झाड कापून एका टेम्पोमध्ये भरून घेऊन जात आहेत. झाड तोडण्याची परवानगी महानगरपालिकेकडून घेतली आहे का? हे झाड तोडणारे नेमके कोण आहेत? मिनी मार्केटमधून हा राजस्थान शाळेकडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकडे जाणारा हा रस्ता, या मार्केटमधली ही झाड तोडण्याचं काम हे परवानगीनं चालू आहे आणि विना परवानगीनं चालू असेल तर महानगरपालिका प्रशासन याच्यावर काय कार्यवाही करणार? Lokadhikar news, Latur.